हॅलो, नमस्कार. तर चला आज आपण एक अशी भाजी बघणार आहोत जी मोस्टली नाव ऐकल्या ऐकल्यास कोणाला आवडत नाही, तर ती आहे आजची भाजी मेथी. तर आपण आज मेथीची नवीन अशी एक रेसिपी बघूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. साईडला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून घ्या, जेणेकरून माझ्या व्हिडिओजचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. व्हिडिओ पूर्ण बघा आणि रेसिपीला लाईक नक्की करा. तर चला सुरू करूया. तर सगळ्यात पहिले इथे मी तेल घेतलं, त्यात जिरं घातलं आहे, एक 4-5 लसणाच्या पाकळ्या घातल्या आणि ह्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे मेथी. त्याआधी लसूणला 1-2 मिनटं परतवून घ्यायचं. आता इथे मी 2 जुडी मेथी घेतली आहे, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे आणि ह्याला ना आपल्याला त्याचं पूर्ण पाणी आटेस तर आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ह्याला परतवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हिचं ना पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे की आपल्याला ही पूर्ण शिजवून घ्यायची आहे. तर आपण ही शिजवून घेऊया आणि ही शिजते आहे तोच तर आपण एक मसाला बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे 1 चमचा तीळ घेतलेला आहे, एकदम थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, खोबरं किस, शेंगदाणे घेतले आहेत 1 चमचा आणि 1-2 चमचे मी भाजलेला बेसन घेतला आहे. बेसन हलकं ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे, रंग बदलेस तर हलका लालसर येईस तर, बिलकुल कच्चं नाही घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काहीही न घालता आपल्याला ड्राय ह्याला पावडर करून घ्यायची आहे, ह्याची असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला आपले सगळे ड्राय मसाले घालायचे, ज्याच्यामध्ये आपण घालणार आहोत हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि धनेपूड आणि हे सगळं घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता या भाजीमध्ये आपण पाण्याचा वापर करणार नाही आहोत, सो आपण याच्यामध्ये तेल घालणार आहोत 2 चमचे आणि 2 चमचे मी याच्यामध्ये दही घालणार आहे आणि ह्याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर असं हे आपलं एक वाटण बनवून तयार झालेलं आहे. आता इथे आपली मेथीसुद्धा सगळीच आटलेली आहे, सगळं पाणी त्यातलं आटलं आहे. आता हे जे लसूण आहेत ना, मी हे वेगळे काढून घेतले आहे आणि ही मेथी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्याच्यानंतर ना आपण आता फोडणीची तयारी करून घेऊया. तर इथे मी तेल तापत ठेवलं आहे, ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला. 2 ते 3 मिनटं चांगलं परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे 2 मीडियम साईजचे टोमॅटो घ्यायचे आहेत, बारीक चॉप करून घ्यायचं आहे याला, ते घालायचे आहे. चांगलं परतवून घ्यायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये याला एक 3 ते 4 मिनटं. त्याच्यानंतर घालायचं आहे आपल्याला 1 चमचा लसूण. आता जो मेथीमधला लसूण होता ना, जो मी साईडला काढून ठेवला होता तो आणि थोडासा ॲडिशनल लसूण ह्याच्यात एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालून ठेचून मग ह्याच्यात घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मेथीत आपण मीठ घातलेलं आहे त्यामुळे त्या अंदाजानेच आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आता टोमॅटो छान परतला गेल्यानंतर ह्याच्यात आपल्याला दह्याचं जे आपण वाटण करून घेतलं होतं ते घालायचं आहे. ते घातल्यानंतर ह्याला एक 4 ते 5 मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि ह्याला वाफेवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे चांगलं तेल सुटेस्तोवर. तर आता हे छान परतवून झालं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवून ह्याला वाफवून घेऊया.
आता बघा ह्याला छान असं तेल सुटलं आहे हलकं हलकं. आता जे आपण मसाल्याचं केलं होतं ना त्या वाटीत थोडंसं पाणी घालून मी ते पाणी यात घातलेलं आहे. आता ह्याला परतवून घ्यायचं आहे परत एकदा आणि परत झाकण ठेवून ना आता ह्याला चांगलं तेल सुटेस्तोवर शिजवून घ्यायचं आहे. हे बघा आता ह्याला मस्त असं तेल पण सुटलेलं आहे आपल्या भाजीला. थोडंसं खालून स्टिक होतं, ते हलवत राहायचं अधेमध्ये म्हणजे की ते स्टिक होणार नाही. आता ह्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यात घालणार आहोत आपली शिजवलेली मेथी. आता ही मेथी आपण ह्यात घालून घ्यायची आणि ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता एक 2 ते 3 मिनटं ह्याला असं परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना थोडंसं पाणी घालणार आहोत आपण याच्यामध्ये. ही जरा घट्ट झाली आहे, थोडंसं पाणी घालणार आहोत. जवळपास मी एक अर्धा कप पाणी घातलं याच्यामध्ये. आता याला करायचं मिक्स, ह्याच्यावर ठेवायचं झाकण आणि ह्याला कमी आचेवर छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा हे अशा पद्धतीने. आता जेव्हा आपली भाजी पूर्ण होऊन जाईल ना कंप्लीट, तेव्हा ह्याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं क्रीम. आता क्रीम हे ऑप्शनल आहे, मोस्टली लसुणी मेथीमध्ये कोणी क्रीम घालत नाही, पण मी जस्ट एक क्रीमी टेस्ट आणि थोडासा मेथीचा कडूपणा कमी होण्यासाठी म्हणून क्रीम वापरली आहे. क्रीममुळे काय होतं ना, त्या भाजीला अशी एक मस्त क्रीमी टेस्ट येते आणि अजून ह्याची टेस्ट एनहान्स होते. सो तुम्हाला जर आवडत असेल किंवा तुमच्याकडे अवेलेबल असेल इझिली तर तुम्ही नक्की क्रीम घालून बघा, भाजी खरंच खूप मस्त लागते. तर अशी ही आपली लसुणी मेथी बनवून तयार झाली आहे.